मंडळी, राज्यात नुकत्याच महापालिका निवडणुका पार पडल्या आणि आता लगबग सुरू झाली आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची. 21 जानेवारी शेवटची तारीख असल्यानं सगळ्याच उमेदवारांची अर्ज भरण्यासाठी धावपळ उडाली होती. याच धावपळीत ज्या ज्या लोकांना पक्षाचे तिकीट मिळाले नाही अशा लोकांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि पुन्हा सगळीकडे चर्चा सुरू झाली, कोणकोणत्या जागेवर नाराज आहे. आणि अशीच एक राजकीय चर्चा धाराशिव जिल्ह्यातील भूमपरंडा तालुक्यात जोरदार रंगली आहे. चला तर मंडळी, नेमकं या भूमपरंडा तालुक्याच्या जिल्हा परिषद निवडणुकीत काय घडते हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. धाराशिव जिल्ह्यातील भूमपरंडा तालुक्यात tanaji sawant हे आमदार आहेत. tanaji sawant यांनी अनेक वेळा आमदारकी जिंकली आहे व ते राज्याचे आरोग्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. आता या तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत tanaji sawant यांना सगळ्यात मोठी डोकेदुखी म्हणजे त्यांचा सख्खा पुतण्या dhananjay sawant यांनी दिली आहे. dhananjay sawant हे राजकारणामध्ये जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत व बांधकाम सभापती म्हणून देखील त्यांना कामाचा अनुभव आहे. यंदा होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतही dhananjay sawant यांना शिवसेनेकडून उमेदवारी पाहिजे होती, पण गेल्या अनेक निवडणुकींपासून dhananjay sawant यांना उमेदवारी मिळाली नाही. 2024च्या लोकसभा निवडणुकीत देखील धाराशिव लोकसभेसाठी dhananjay sawant इच्छुक होते, परंतु महायुतीमध्ये धाराशिवची जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटल्यामुळे dhananjay सावंतांना तिकीट काही मिळालं नाही. यानंतर dhananjay sawant आणि त्यांचे काका tanaji sawant यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू झालं आणि याचाच पुरावा आजच्या जिल्हा परिषदेच्या dhananjay sawant यांनी अपक्ष अर्ज दाखल केला, यावरून हे स्पष्ट झालं. dhananjay sawant यांनी धाराशिव जिल्ह्यामधील भूमपरंडा तालुक्यातील जवळा जिल्हा परिषद आणि डोंजहा जिल्हा परिषद अशा दोन जिल्हा परिषद गटामधून वैयक्तिक उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी तब्बल 11 पंचायत समिती गणामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आणि सगळ्यात आश्चर्य करणारी गोष्ट म्हणजे dhananjay sawant यांनी कोणत्याही पक्षाचा एबी फॉर्म घेतला नाहीये. dhananjay sawant यांनी या सगळ्या जागेवर अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे आणि याच गोष्टीमुळे भूमपरंडा तालुक्यात पुन्हा एकदा काका पुतण्यात राजकीय युद्ध सुरू झाल्याचं चित्र स्पष्ट झालंय. सख्खे काका राज्याचे मंत्री होते, सध्या ते ताकदवर आमदार आहेत. एवढी भक्कम शक्ती पाठीमागे असून सुद्धा त्यांच्या पुतण्याला जिल्हा परिषदेच्या शिवसेनेचं तिकीट मिळत नाही, याच कारणामुळे काका पुतण्यात वाद सुरू झाल्याची चर्चा सध्या तालुक्यामध्ये. तसंच dhananjay sawant यांनी देखील माध्यमांशी बोलताना आमदार tanaji sawant यांच्यासोबत राजकीय विचार जुळत नसल्यानं मी अपक्ष निवडणुकीमध्ये निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्याचं बोलून दाखवलं.
पण मंडळी, जरी असं ते म्हणाले असतील तरी सुद्धा अनेक tanaji sawant यांच्या समर्थकांना त्यांचे पुतणे dhananjay sawant यांची भूमिका काही पटलेली नाहीये. त्यामुळे शिवसेना शिंदे गटातून अनेक कार्यकर्त्यांची पुतणे dhananjay sawant यांना उमेदवारी देण्यासाठी विरोध होता. याच कारणामुळे काका tanaji sawant यांनी पुतणे dhananjay sawant यांना तिकीट नाकारल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे अशीही चर्चा रंगली आहे ती म्हणजे नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुकीत माजी मंत्री tanaji sawant यांचा मुलगा गिरीराज सावंत हे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत उभे होते आणि या निवडणुकीमध्ये गिरीराज सावंत यांचा दारुण पराभव झाला. गिरीराज सावंत हे प्रभाग क्रमांक 37 मधून निवडणुकीच्या रिंगणात उभे होते आणि या जागेवर भारतीय जनता पक्षाच्या अरुण राजवाडे यांनी त्यांचा पराभव केला. विशेष म्हणजे मंत्री tanaji sawant यांनी पुणे महापालिकेसाठी त्यांच्या मुलाला भारतीय जनता पक्षाकडून तिकीट मिळतं का असाही प्रयत्न केला होता. अशी राजकीय चर्चा त्या काळात सगळीकडे पसरली होती. पण भारतीय जनता पक्षानं त्यांना तिकीट मात्र काही दिलं नाही व शेवटी त्यांना स्वतःच्या शिवसेना शिंदे गटातून उभं राहावं लागलं व या ठिकाणी त्यांचा दारुण पराभव झाला. तर मंडळी, स्वतःचा मुलगा हा राजकीय जीवनामध्ये पहिल्याच निवडणुकीमध्ये पराभूत झाला आणि दुसरीकडे पुतण्या dhananjay sawant याला जर पक्षाची उमेदवारी दिली आणि पुतण्या dhananjay sawant जर बहुमतानं विजयी झाला तर सावंत घराण्याचा राजकीय पुढील दावेदार हे पुतणे dhananjay sawant ठरू शकतात आणि स्वतःच्या मुलाचं राजकीय भविष्य संपुष्टात येईल अशी भीतीच tanaji sawant यांना जोरदारपणे वाटत आहे. आणि याच कारणामुळे आमदार tanaji sawant यांनी त्यांचे पुतणे dhananjay sawant यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी पक्षाचं तिकीट नाकारलंय अशी जोरदार चर्चा सध्या स्थानिक लोकांमध्ये रंगली आहे. आता एकीकडे tanaji sawant यांचा मुलगा तर निवडणुकीत पराभूत झाला, तर दुसरीकडे पुतणे dhananjay sawant यांनी 2 जिल्हा परिषद गटांसाठी उमेदवारी अर्ज भरलाय व त्यांच्या समर्थकांनी तब्बल 11 पंचायत समिती गणांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावरून काका tanaji sawant विरुद्ध पुतणे dhananjay sawant यांच्यात नक्कीच राजकीय वैर सुरू झाल्याचं नाकारता येत नाही. पण मंडळी, शेवटी राजकारण ते राजकारणच असतं. खरंच काका पुतण्यात वाद सुरू आहे की tanaji sawant यांनीच त्यांच्या पुतण्याला या निवडणुकीमध्ये अपक्ष उभं राहून निवडणूक लढवायला सांगितलंय आणि यामध्ये त्यांचा राजकीय डाव असू शकतो का, याचे उत्तर येणाऱ्या 7 फेब्रुवारी रोजी स्पष्ट होईल. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, यामध्ये आमदार tanaji sawant यांची काही खेळी असेल का, की खरंच पुतणे dhananjay सावंतांनी काकांच्या विरोधात दंड थोपटलाय, हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.